अरे अक्षय, तुला कळतंय का काही? तू इकडे बघ ना माझ्याकडे, तिकडे कुठं बघतोय?
अरे काय बघू, बघण्यासारखं काय ठेवलं? आणि तुला हे आधीच कळलं नाही का? मला जरा आधीच सांगायचं ना.
आता काय सांगू तुला? आता एवढं दिसा का? तू लग्न कधी करणार ते सांग बाबा मला पहिले.
आता लग्न कसं करणार मी? घरी तरी कसं सांगणार, कोणत्या तोंडाने सांगणार की नवा महिना चालू आहे, मला त्या पोरी संग लग्न करायचंय? मग घरचे ठेवतील का मला?
अरे मग तुला आधी कळत नव्हतं घरच्यांचं माझ्यासोबत लफडं करायच्या आधी?
अ मग मच करायचं होतं लग्न, पण आता जरा ही कंडिशन लयच अवघड आहे ना. आणि मला तर डोक्याला ताप झाला बाबा, हे काय करून ठेवलंय.
आ? अरे अक्षय, दिवसभरच चाललेत माझे, मी तोंड दाखवाय जागा नाही मला.
काय तोंड दाखवायला जागा नाही? आणि मी लग्न केलं, मला तोंड दाखवायला जागा राहीन का?
अरे मग हे कोणाच आहे?
हे कोणाचं काय?
तू कशाला केलं माझ्यासोबत काही?
मी हा बघ, मी तसलं काय म- एवढं मला मच कळत होतं. आणि हे माझं कशावरून तू म्हणते डायरेक्ट माझ्यावर कसं काय बोलू शकते तू?
काय कळत होत? अय्यो
नाही नाही, आणि हे मला नाही करायचं भाऊ लग्न, हे घरच्यांना सहन नाही होणार माझ्या.
बापरे, कसली पलटी मारतोय अक्षय. अरे असं असतं का कुठं? अरे मी तुझ्यावर प्रेम केलंय.
अरे प्रेम केलं म्हणजे मी बी प्रेम केलं ना, पण हे एवढं इथपर्यंत प्रेम वाढेल मला माहित नव्हतं ना.
तू वाढवलं ना ते मग.
आपण ते ते आपल्या आपल्या पुरतं ठीक होतं.
मग आता हे काय आहे? हे कोणाचं आहे?
हे कोणाचं आहे हे तुलाच माहिती कोणाचं आहे.
अरे तुला कळतंय का तू काय बोलतोय?
मला मग सगळं कळत आहे. हा
अरे बाबा, तो शेजारी आहे.
मग शेजारी असलं मग काय त्या संग फिरायचं आणि बाकी सगळं सगळं करून यायचं आणि घ्यायचं माझ्यावर नाव, हे तुझं आहे. मला हे बघ, तू शंभर हे माझं नाहीच आहे, उगाच तू माझ्या गळ्यात काय पाडू नको, तुला आत्ताच सांगतो.
अरे ऐक ना, तुझा विश्वास आहे ना माझ्यावर?
मा मी क- प्रेम केलं होतं ना, पण हे विश्वास कसं काय ठेवू शकतोय मी?
आहे का नाही सांग. तू प्रेम केलंय ना माझ्यावर?
हा, आणि काय संबंध आहे माझाची म्हणून मला? हे बघ,
अरे तू असं का बोलतोय तू?
हा बघ, मी असंच आहे आणि तुला शंभर टक्के सांगतो, हे माझं ना नाहीच आहे. आणि तू ते बांट बांटे सांगितलं, तुला चार पाच वेळा बघितलं रो मी गाडीवर फिरताना, आणि कशावर म्हणते माझं आहे?
ऐक ना, अरे तो शेजारी आहे माझा. ऐक ना, मी माझ्या जीवाचं काहीतरी करीन ना, मी माझ्या जीवाचं बरं वाईट करीन.
हा आ, तू तू हे बघ, तू काही कर भाऊ, माय नको डोकं खाऊ. आणि हे ना हे लक्षात नका माय मागं नको लावू.
काय कर म्हणजे तुझं प्रेम नाही माझ्यावर?
हा, प्रेम होतं ना, पण तू लईच वाढवलं प्रेम. ते ते मला नाही सांगायचं आणि ते हा ये, काय करायचं ते कर.
मी तुझ्या घरी येईन ना, मी तुझ्या घरच्यांना सांगन.
आ, म- म- मी सांगेन माझ्या घरच्यांना काय सांगेन. जा, तुला काय करायचं ते कर.
तू असं बघा अक्षय.
हा जा बघ,
अरे तुला कळतंय का तू काय बोलतोय?
मला काय नाही करत, जा तुला घरी जायचं घरी जा, नाही तर कुठं काय करायचं ते कर, नको माझ्या मागं भुनभुन लावू.
बापरे, आता मी काय करू? अरे अक्षय ऐक ना बाबा,
हा बघ, तुला मी लय वेळा सांगितलं, मला काय ऐकायचं नाही, मला डोकं खाऊ नको. तुला काय करायचं ते कर, जा.
मी तुझ्या घरीच येणार आहे आता.
हा जा. अरे बापरे, आता कस तरी समजवलं तिला, मग खरंच घरी आली तू? नाही यायची नाही ती, घराच्या बाहेरच निघायची नाही. एवढं हा, मग लक्षात कसं नाही आलं? पहिलं तरी शहाणं व्हायचं ना. लयच कुठं ना करून ठेवला गाड्या. बघू जे होईन ते होईन, निस्तारता येईन नंतर.
आके
काय रे?
झोप लागली होती.
हा चांगलं डोकं लागलं होतं, बोल ना.
लय कोटाणा झाला बाबा,
काय झालं एवढं काय धापा टाकू राहिला?
लय कोटाणा झाला माझ्या माग.
काय कुठं ना झाला? चोरी बिरी केली काय?
मी का चोऱ्या माऱ्या करतो का आके? काय बोलते तू?
मग भांडून आला कुणा संग?
बघ आता, आता तू तुम्हाला चांगलं ओळखते ना, कधी भांडलो ते का मी कोणा संग?
नाही बाबा दिसला नाही, पण आता तू एवढा धापा टाकी मला वाटलं तसं काय झालं काय.
तसं काही नाही, ते बरंच काही लय मोठं, त्याच्यापेक्षा तर लयच मोठं झालंय काही.
ए अरे काय झालंय अक्षा, माझ्याकडे बघून बोल ना बाबा.
तर काय बघू, काय नाही अजून तर अंगलट नाही आलं, घरापाशी नाही आलं अजून, तर आपल्यापर्यंत नाही आलं, बघू आल्यावर.
अंगलट नाही आला काय?
अगं ते
काय कुठं ना केलाय काय माहिती बाबा तू.
काय कुठं नाही केला नाही, ते आग्या मोळ उठले.
आगे मग उठला दगड बिगड आणलं का काय?
हा दगड हाणलं म्हणून तर मागं लागलंय,
इकडे येईन काय?
सा अजूनपर्यंत नाही आलं, आल्यावर कळन.
ए बाबा माझी आधी जड झाला, मी आले डिलिव्हरीला इथं इथं मला नाही यायचं पळता बाबा तुझ्यावानी.
पळायचं नाही ते एवढं काय नाही, पण हाय जरा अवघडच आहे.
हा ना अवघड आहे. अरे बाबा काय बावटपणा करू राहिलाय.
नसता दगड मारला.
आई गेली एक तर गावाकडं, बाबा गेले तर रानात, तू असं काही येड्यावानी करायला लागलाय.
काय नाही, ते आई गावाकडे गेले ना, बाबा रानात गेलेत का, त्याच्या आधी आग्यामुळे येऊन गेलं तर बरं आहे भाऊ.
हा हा हा
म्हणजे गेलं वारं निघून तर म्हणजे आपल्याकडे नाही आलं तर बरं होईल.
अरे बाबा काय बोलतोय मला काहीच कळाना झालंय अक्षा तुझं. अरे काय झालंय तुला?
काय नाही
येडबीड लागले काय काही कळाना बी झालंय मला.
काय नाही काय नाही, आराम कर.
आराम कर.
हा
अरे तू तर म्हणतो आग्या मग मला पळता यायचं नाही रे बाबा.
नाही यायचं नाही, ते आल्यावर बुंग बुंग सांग सांग, ती कोणाचा आवाज येईना आपल्याला आग्यामुळे यायच्या वेळेस. कर आराम कर, आराम कर,
हा ना बाबा काय कुठं नाही येत बाबा यांची द आगे मावळ येत्यात.
झोप.
या अक्षाने लय काहीतरी कुटाणा करून ठेवलेला आहे. पुढं दगड मारून आलाय काय नु. आई ग देवा.
अगं निशा, तू इडे का काय? अजून माझं लग्न व्हायचंय आणि तू ही काय कुटाणा करून बसली?
अगं अगं बाई, चुकी झाली माझ्याकडून, पण माझं लय प्रेम आहे अगं त्याच्यावर.
आणि तुझं एवढं वाढूस तर तुझं प्रेम आहे काय कुठं?
हा
चल ती दाखव मला कुठे. त्याचं म्हणणं काय आहे?
थांब थांब थांब.
हळूच उतर.
त्याचं म्हणणं आहे की ते म्हणतोय माझं नाही हे,
काय म्हणली?
ते म्हणतोय माझं नाही हे.
त्याचं घर दाखव पहिलं, त्याचं दाखव ते कसं आहे. चल तू घर,
ऐक ना, घरी तमाशा तर नाही ना होणार?
तू नको काळजी करू, चल तू.
अगं मला भीती वाटते. आणि तो काय म्हणतो माहितीये का, माझं नाही ते कोणाचं तरी असन.
आ अगं
हा असं म्हणतोय. आणि ऐक ना, एवढं होईपर्यंत तो माझ्यासोबत गोड राहिला आणि आता म्हणतोय तो नाही का
तू रडू नको, मी आहे ना, तू शांत बस. तुझा बहिणी विश्वास आहे ना?
माझा आहे तुझ्या विश्वास, पण तो तसं म्हणतोय का.
हा
तो म्हणतोय लग्न नाही करायचं, तुला काय करायचं जीव दे म्हणतोय तो. म्हण- मी त्याला म्हणलं फाशी घेईन फाशी घेईन, ते म्हणते हा कर, तुला काय करायचंय ते.
आ जीव दे त्याचा मोडदाच बसा तिथं भाड्याचा. आता चल तू. हो का, ती ती तीच का तोक ती?
हा तेच घर आहे त्याचं.
चल दिसते. तू रडायचं सोंग कर नको, शांत बस तू. आता माझ्याकडे बघ, तू एकही शब्द काढला ना तुझं थोबड फोडून हातात देईल पहिलं.
अ अ ताई, अ उठा, झोप लागली का दिवसा तुम्हाला?
बाई काय, ए बाई काय बोलत आहे तू?
लोकांची घर मोडून. कोण आहे तू? त्या अक्षयची कोण आहे?
बहीण आहे मी मोठी.
बहीण आहे, बोलव तिथं भावाला तुझ्या, बोलव.
भावाला बोल.
हा काय झालं बोला अगोदर त्याला.
काय झाले पण नेमकं? कोण आहे तुम्ही?
ही बघ तुझ्या डोळ्यानं.
बस बाई बस.
ऐ बोल की, तोंड आहे का नाही? नऊ महिने वाढवून ठेवलाय दिवस इथं.
अक्षय कुठे? अक्षय कुठे?
अक्षय, अक्षयपाशी काय काम आहे?
अगं तुझ्या भावानं काय दिवा लावलाय बघ, नऊ महिन्याच माझ्या बहिणीला पोट वाढवून ठेवलंय. आ
माझ्या भावाने केलं?
हा मग कोणी केलं?
नाही ग, तुमचा काहीतरी गैरसमज होता. माझ्या भावाने नाही केलंच नसेल, माझा भाऊ लय गरीब आहे, असं काय नाही करणार तो.
आय आ गरीब आहे काय? दूध पितो का बोळ्यानं? आम्ही खोटं बोलतोय का?
बरं मी आवाज देते, तुम्ही खाली बसा.
खाली बिली बसाय का? आम्ही इथं बसाय नाही आलो, बोला पटकन.
बोला. अक्षय, ए अक्षय,
तू शांत बसा, डोक्यात जाऊ नको माझ्या. तुझ्यामुळे समजा गावात इज्जत जायची वेळ आली. शांत बस.
अक्षय इकडे लवकर. बाबा इथं मला माझा जीव जड झाला.
काय झालं?
हे काय म्हणते त्या बाई आलेल्या?
ऐ चल इकडे पुढं चल,
इकडून ये अक्षय, तिथं नको जाऊ.
इकडून या म्हणलंय तुला.
अरे पण झालंय काय? कोण आहे तुम्ही?
अगं काय, अरे तुला मज्जा वाटली करताना.
अग
हे कुणी वाढवलंय? कुणी वाढवलंय?
ते माझं थोडी ते असं काय ते असं कोणी येईन माझ्या घरी न क- हे कोण म्हणजे
आ मग कुणाच आहे?
हा
असं काही अं, हे काय?
कुणी?
तू खरं बोलणार आहे अक्षय, तू खोटं का बोलतो?
आणि नाही पण हे
ए बाई, अगं खरं बोल ग, तुला तुला दिवस गेलेले, मला बी दिवस गेलेले, पण खरं बोल अगं.
अगं बाई तुझ्या
अगं बाई तू कुणाचं वाढवून आली का? गप बस ना तू, गप बस ना,
ए
अ बाई
विचार. तू शांत बस.
नीट बोला,
तू
लग्न लग्न झालेलं आहे.
नीट बोल. हा अय अय
अरे तुला तुझ्या बहिणीची इज्जत आहे, दुसऱ्याची इज्जत नाही का?
आ,
नीट नीट हा नीट.
इज्जत नाही दुसऱ्याची?
ऐक ना अश्विनी,
ब-
ए बाई तू गप बसा, तू गप बस.
अश्विनी, अश्विनी, अश्विनी मारू नको.
तुला स्वतःच्या बहिणीची इज्जत वाटते, दुसऱ्याची नाही का? हा
ए
आपण
हा
ए बाई, ए बाई ऐक ना, थोडं गरम नको घेऊ, थंड घे थोडं. माझ्या पोटात कळती, थोडं
हा हा बरं तुझं हा बस बस
ब- ब- बस.
खाली खाली बस.
बस खाली. हा सांग, बस.
ए बाई तुला पण दिवस गेले, खाली बस.
हा हा
मी काय म्हणते, अगं बाई आमची आई गेली गावाकडं. मला तर नाही वाटत माझ्या भावाने असं काही केलं असेल, पण एकदा आमच्या बाबाला येऊ दे. बाबा आहेत आमच्या घरी, आई नाहीये, पण आमच्या बाबाला बोलून घेते, मग काय असेल ते त्यांच्या पुढे सांग.
हो तुला बोलायचा आमचा काय अधिकार नाही. चुकी कुणी केली? ह्यानं केली. हा मग ह्याला खरं बोलू वाटतंय का नाही मला एवढंच सांग.
अगं
ए तू बोलणार आहे का नाही खरं?
नाही नाही ख- खरं बोलायचं तर काय नाही, आमचं होतं मस्त प्रेम, मी काय नाही म्हणत नाही, पण ते ते माझंच आहे कशाहून म्हणजे काय काय सोबत येतं काय काय आहे का ताई?
हा बोल. हा
अक्षय गप ना रे, गप ना,
अरे अक्षय कसा बोलतो रे तू?
हा तुझं नाही?
बावळट आणि काय बोलतो?
हा मग कशावर माझंच आहे?
ए बाई कुणाच आहे?
त्याच आहे तो, तसाच म्हणतोय.
मग हे काय म्हणतोय?
नाही नाही मग ते प्रेम होत, प्रेम होतं मग त्या
तुझं माझं प्रेम हो- आहे का नाही? होत नाही, आहे का नाही? आहे का नाही?
आहे, पण तू त्या बंट्या संग बी गाडीवर हिंडत होती, मग मग काय संबंध आहे मला सांग बरं.
अगं बाई बाई बाई, अगं कुठला आता हे बंटी आणला?
आता अगं आपल्या शेजारी नाही का राहत तो भांटे, त्याच्यासोबत गेले ते- हा
हा ती, अरे ते तिचा भाव आहे. हा अरे भाव आहे ती.
आणि तो त्याच्यावर संशय घेतोय.
अरे ती हिचा चुलत भाव आहे आणि माझाही चुलत भाव आहे. तू त्याच्या संशय घेतो का भावावरती?
म- मला नव्हतं माहित अं, चुलत भाऊ आहे म्हणून.
नाही ही असं ऐकणार नाही. मला वाटतंय एकच आयडिया आहे आपल्याकडं, ह्याच्यावर कंप्लीट करायला पाहिजे.
नाही नाही नाही
नाही
नाही ना तुझं?
आ, नाही पण नको कशाला कंप्लेंट आणि ते काही भानगडी नाही.
नाही, आम्ही बघतो आता.
नाही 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 ऐका तुम्ही ऐका.
काहीतरी अं, मार्ग काढू याच्यावर.
हा आम- आमचे बाबा आले ना, बा बाबांसंग बोला ना तुम्ही, ऐका ना.
बा- बाबाला कशाला बाबा लय कुठे ते ना बाबा.
अरे गपणार रे बाबा, पोलीस स्टेशनला गेलो लय कुती ना अजून तुला. बा बाबा इकडून या ना तुम्ही.
टाकू दे ना आतमध्ये.
काय झालं, काय कम लय जमा झाले?
अहो ह्या क्षणी बा काय कुटाणा करून ठेवलाय.
तुम्ही ह्याचे वडील का?
हा
तुमच्या पुत्रांनी काय केलंय बघा ना इकडे.
काय केलं?
माझ्या ब
ते काय नाही बाबा, तिला दिवस गेलेत माझ्याकडून.
कस काय
काय म्हणते चुकून झालं ते सगळं.
चुकून झालं? मग आता यांचं काय म्हणणं आहे?
अहो तो नाहीच म्हणतोय अक्षरचे.
वय
मी
आ
बाबा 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 नको
अहो, बाबा बाबा नाही ना, अहो, बाबा नाही ना.
तुला लग्न करावं लागेल तिच्या संग, हो.
नको ना, आओ आओ नको ना, ऐका ना ऐका ना, नको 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 नको
हा नाही तर मग तू एकटा जेलमध्ये जाय, आम्ही जायला मोकळे नाही हो.
हो हो शांत बसा.
नका नका ना बाबा, मारू नका
हा
तुमचा आम्ही इथं तमाशा बघायला नाही आलो. हे जर काय सूक्ष्म मुक्ष लावायचं ती बघा. माझं लग्न व्हायचंय, मला उद्या पाहुणे येणार आहे ती. आणि हे असं तर कळलं चौकात गावात तर आमची इज्जत काय राहिली सांगा. आणि हा तुमचा सरळ मुलगा म्हणतोय हे माझं नाहीच, त्या बंट्याचं आहे.
बर
त्याला.
बंट्या म्हणजे आमचा चुलत भाव आहे. ह्याला जरा नाते तर कळतात का?
अहो ताई ऐका ना, अहो ताई ऐका ना, त्याचा गैरसमज झाला असेल काहीतरी, गैरसमज झालाय त्याचा थोडासा,
हा आता नाही मी वाटलंच तर करतो लग्न. बा
वा वा वा.
हा राजीव तो.
आणि हेच पहिल्यांदा बोलला असता काय झालं असता?
त्याचा गैरसमज झालता हो ताई, तुम्ही समजून घ्या ना थोडं.
हाय निशा, काय म्हणतोय, करायचं का लग्न?
लग्न करत हा लग्न करायचं करायचं ना.
आ
म्हणजे प्रेम आहे पण मला थोडस गैरसमज झाला म्हणून.
अरे अक्षय, या आधी सांगत ना तू हो. हा त्याच्या वेळेला तू लग्न नसतं लावून दिलं का? हो तुझी आई गेली आता दोन चार दिवस झाले गावाला गेलेली हो, तिला जर समजलं तर. हा
बाबा थंड घ्या ना थोडं, तुम्ही लगेच त्याला मारायला लागले.
आओ
अरे पण तवा तिचा लग्न करून दिला असतं ना, आपण लग्न लावून दिलं असतं ना त्याच्यावालं.
पण
हा त्याचं सांगायचं काम नाही का मला?
चुकलं ना अक्षय,
हो असं करता असं झालेलं पद आता असं तसं. हा
दादा जरा मला भीती वाटत होती म्हणून नाही सांगितलं मी.
चुकीचा वागला ना तो अक्षय.
अहो तुम्ही ह्याचा बाप आहे ना, मुलगा काय करतो तुम्हाला कळत नाही. तुम्ही काय काम करता आणि तुमचा मुलगा काय काम करतो?
मी शेतीतलं काम करतो. तो कॉलेजला जात होता.
कॉलेजला जातो आणि असलं धंदा करतो का कॉलेजला जाऊन? तुम्ही बाप आहे, लक्ष ठेवायला पाहिजे ना. अहो आजकालची मुलं नाही का बापाला असं मुलांना मोकळं सोडतात आणि ह्या मुलांना कळत नाही आपली आई काय करते, बाप काय करतं, हे जणांना काही भान नाही.
ए बाई तू गपचूप बाईस, ही कोण आहे तुझ्यावाली
कोण आहे माझी बहीण आहे माझी, कोण आहे मग?
बहीण आहे? मग ते तिला कळत नव्हतं का? हा
तिला कळतंय ना, तिला पण बोलली ना, तिला काय बोलली नाही का? आ
त्याची चूक नाही, त्याची नाही, तिची चूक आहे, तिची बी दोघांची बी चूक आहे, तसं नाही.
पण मी काय म्हणते, एका हाताने टाळी वाजतच नाही कवाच.
हो हा ती काय इथून मागं काय झोपली होती का ती? पण तिथं
हा
मी सांगितलं ना.
सांगायचं काम नव्हतं की इथं.
काय आता तिला पोट समोर येऊस तर तिला कळालं नाही.
अगं अश्विनी, मी सांगितलं ना तुला आमची चुकी झाली, पण हा नाही होऊन पडत होता. तुला सांगितलं ना सगळं मी. हा म्हणत होता माझं नाहीच आहे म्हणून.
मग
तुला एवढं पोट येऊस सांगतात, घरात सांगता येत नाही, तू आजच का सांगितलं तुझ्या बहिणीला?
त्याला आई ऐका ना, ऐका ना, त्याला सांगितलं होतं ना मी, त्याला माहिती आहे ना सगळं.
बर
आम्हाला दोघाला माहिती होतं ना, लग्न करायचं होतं ना आम्हाला दोघाला. आणि ते आता एवढं झाल्यावर नाही म्हणतोय.
नाही, माझा जरा गैरसमज झालता दादा, पण आता ते गैरसमज मिटला आणि करतो. आणि हे खरं सांग का, माझंच आहे.
याला आहे ना अजून दोन धोपाट्या टाका आणि त्याचं लग्न लावून द्या.
चाल
आता कशाला ढोपाट आहे, लग्न लावून द्या म्हणजे बस. आणि
चला देऊ लग्न लावून त्याचं.
चला द्या यांचं अजून.
हाके चला मंदिरात चला.
काय मंदिरात बिंदिरात नाही, आम्ही तीच कटकट कराय रिकामी नाही. आता डायरेक्ट जायचं कोर्टात, जे काय होईल ते.
मग कोर्ट मॅरेज करायचं का?
हो, कोण परत नंतर तीस तीस कुटाणा करणार आहे.
चला मग. बर बर तुम्ही म्हणताल तसं बाई, मग बस का?
बर तुम्ही म्हणता तसं, आमचं चुकलंय, आमची चुकी झालेली आहे.
हो
बर चला घरात आवरून घेऊ आणि सामान
चला घरात चला.
चला घरात चला, कपडे लत्ते घ्या, चला कोर्ट मॅरेज तिथं करून टाकून चला.
घेऊ. हा.
हा चला चला, तुम्ही पण चला.
चला बाई.